जगदंब प्रतिष्ठान आणि स्टार महाराष्ट्र न्यूजच्या संयुक्त विद्यमाने आज वारकऱ्यांच्या सेवेसाठी जे शिबिर लावलेलं आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी आरोग्य सेवा दिली जात आहे. तर पलीकडे सुद्धा जे वारकरी वारकरी येते आहे त्या वारकऱ्यांचे पाय हात पाय जे दुखण्याचे आहे त्यांचा मसाज सुद्धा आहे. या ठिकाणी आरोग्याची उत्तम सेवा या प्रतिष्ठानकडून व स्टार महाराष्ट्र न्यूजच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य सेवा दिली जात आहे, अन्नदान सेवा दिली जात आहे. ही आरोग्य सेवा आपण बघू शकतो या ठिकाणी उत्तम उत्तम प्रतीचे डॉक्टर्स आहेत. आणि त्या ठिकाणी आणखी आपण पुढे जाऊया, पुढेही दाखवू की या ठिकाणी प्रत्येक वारकऱ्यांची इतकी सेवा केली जाते आहे की ती सेवा त्यांच्या हाताने घडावी, कारण त्यातही खूप मोठं पुण्य आहे असं म्हटले जाते आहे. आणि त्याच पद्धतीने पूर्ण पुणे शहर आणि पुणेकर नागरिक मात्र वारकऱ्यांच्या सेवेत कुठेही कमी पडू देत नाही. आपण बघू शकतो की या ठिकाणी प्रत्येक वारकऱ्यांचे पाय चेपले जात आहे, तर प्रत्येक वारकऱ्यांची सेवा सेवा देखील घ कशी घडेल या पद्धतीने, या दृष्टीने प्रत्येक व्यक्ती आपल्या माध्यमातून काय सेवा करता येईल, कशी सेवा देता येईल वारकऱ्यांना, या पद्धतीने मात्र सेवेला लागलेला आहे. सेवेतच प्रभू आहे, माझा विठुराया या सेवेतच दडलेला आहे, ही मनोकामना घेऊन प्रत्येक व्यक्ती या सेवेमध्ये लागलेला आहे. सेवा कशा पद्धतीने करता येईल या पद्धतीने एक एक आभा दाखवतोय आम्ही, आमच्या आम्हाला कॅमेरामॅनला दर्शक दाखवतो. बघा ते किती वेळपासनं प्रत्येक वारकऱ्यांची तेल मालिश सेवा करते आहे, त्यांचं अंग चेपून देते आहे. आणि याच पद्धतीने वारकऱ्यांची सेवा, कारण सेवेतच माझा विठुराया दडलेला आहे, हे मनोकामना पूर्णपणे आज या पुणेकर नागरिकांमध्ये दडलेली आहे. अन्नदान सेवा इकडे सुरू आहे. जगदंब प्रतिष्ठान त्यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ही सेवा दिली जात आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं, वारकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
या सेवेत सर्व शेवाळेवाडीतील नागरिक व सरपंच अशोक शिंदे तसेच स्टार महाराष्ट्र न्यूजचे संचालक अशोक घावटे यांच्या वतीने ही सेवा घडवल्या जात आहे.
या ठिकाणी आरोग्याची तपासणी, अंगदुखी, पोटदुखी, पोटऱ्यादुखी, विविध.
स्टार maharashtra news पुणे.